वर्षातील एक दिवस असा असतो ज्या दिवशी आपण यमदेवतेला दीपदान करतो, ज्यालाच आपण यमदीपदान असे म्हणतो. बघा, अकाळी मृत्यूचं भय नाहीसं करण्यासाठी आपण यमदेवतेला, यमराजाला दीपदान करतो. धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी भगवान धन्वंतरी यांच्या पूजनानंतर आपण यमदीपदान करत असतो. आता नैसर्गिक मृत्यू तर अटळ आहे, तो कोणीच टाळू शकत नाही. पण यमदीपदानाची एक कथा आहे. त्यात स्वतः यमदेव म्हणतात, आपण सर्वच जण कर्तव्याने बाधील आहोत. नैसर्गिक मृत्यू तर अटळ आहे, तो कोणीच टाळू शकत नाही. परत जो कोणी कार्तिक कृष्ण त्रयोदशीला धन्वंतरी देवतेच्या पूजनानंतर आत्मरक्षणार्थ मला दीपदान करेल त्याला अकाली मृत्यूचं भय राहणार नाही. त्यामुळे एक दिवा या दिवशी श्रद्धेने यमदेवतेला अर्पण करावा, म्हणजेच यमदीपदान करावे. नमस्कार सर्वांना, मी आदिती. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की यमदीपदान कसे करावे. जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल, जर तुमच्याकडे तुमचं सेपरेट घर असेल, तुम्ही बंगलोमध्ये वगैरे राहत असाल तर यमदीपदान हे तुम्ही तुमच्या घराच्या मेन दरवाजाच्या समोर करू शकता. जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की आम्ही घराच्या बाहेर यमदीपदान करू शकत नाही, तर बाल्कनीमध्ये केले तर चालेल का, किंवा मग खिडकीमध्ये केले तर चालेल का? तर बघा, आपण यमदीपदान हे घराच्या बाहेर करायचं असतं आणि घरात आपण म्हणजे बघा, कोणी पण वारलं तर आपण त्यांना आपल्या घरात जाळत नाही ना. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्यक्षित आपण यमदीपदानासाठी कुठले दिवे वापरावे, कणकीचा घ्यावा की मातीचा दिवा घ्यावा, आणि कणकीचा जर दिवा बनवायचा असेल तर तो कसा बनवावा, एकमुखी कसा बनवावा, दोनमुखी कसा दिवा बनवावा, चौमुखी दीपक कसा बनवावा, किंवा मग हळद टाकून बनवायचा की हळद न टाकलेला बनवायचा, ते सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असाल की मी एक कणिकमध्ये हळद टाकली होती थोडी आणि एकदा प्लेटमध्ये मी हळद न टाकून बनवलेला दिवा आहे. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तिन्ही प्रकारचे दिवे बनवून दाखवणार आहे. एक म्हणजे एकमुखी, दुसरा म्हणजे दोनमुखी आणि तिसरा म्हणजे चौमुखी दीपक मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आता बघा, यमदीपदान म्हणजे प्रत्येकालाच असं वाटतं की आपल्या घरातल्या प्रत्येक म्हणजे कुटुंबियांवर कुणावरही अकाळ मृत्यूची भीती नसावी, म्हणजे कोणालाच म्हणजे ते अकाळ मृत्यूच्या बळी नाही पडावं, सगळ्यांचंच म्हणजे सगळेजण सेफ राहावे असं प्रत्येकाला वाटत असतं. आता बघा, आपल्याकडे प्रत्येक म्हणजे बऱ्याच लोकांकडे फार पूर्वीपासून यमदीपदान हे करत आलेले आहेत, म्हणजे त्यांचे म्हणजे पूर्ण पिढ्यानपिढ्या त्यांच्या घरी चालत आलेलं आहे, पण कुठे कुठे नाही करत. पण प्रत्येकाला असं असते की बा मी पण करते यावर्षी, म्हणजे इच्छा असते प्रत्येक बऱ्याच स्त्रींची, तर कारण की प्रत्येकाला असं वाटतं की माझं कुटुंबियाचं रक्षण व्हावं, कुणावरही कुठेही कोणतीही वाईट वेळ न यावी. तर त्याच्यामुळे जर तुम्ही हे जर तुमच्याकडे आता आधीपर्यंत करत नसतील आणि आता तुम्ही इच्छुक असाल करण्यासाठी तर तुम्ही हे यमदीपदान करू शकता. पण बघा, तुमच्या म्हणजे तुमच्या मोठे म्हणजे तुमच्या सासूबाई किंवा तुमच्या घरातले जे पण मोठे मंडळी आहे ते कुठला म्हणजे जर ते यमदीपदान करत असतील तर ते कुठला दिवा वापरतात, कणकीचा वापरतात की मातीचा दिवा वापरतात, हे सगळं जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आपल्या कुळाच्या रूढी परंपरा जपणं आणि त्यांना चालू ठेवणं हे आपल्या हातात आहे. त्याच्यामुळे तुम्ही आधी त्यांना विचारा, त्यांच्याकडून माहिती घ्या की आपण कसं करतो, आपल्याकडे मातीचा दिवा वापरतात की मातीची पंती वापरतात की कणकेचा दिवा वापरतात, त्याचप्रमाणे तुम्ही करा. आणि कोणीही नवीन काही व्हिडिओमध्ये सांगितलं किंवा त्याचा विचार न करता तुम्ही तुमच्याकडे पूर्वीपासून जे चालत आलेलं आहे तेच तुम्ही पाळा असं मी सांगेल. आता बघा, जर तुम्ही आतापर्यंत नसेल लावत यमदीपक आणि यावर्षी करू इच्छिता तर तुम्ही तुमचं ठरवा की तुम्हाला मातीची पंती घ्यायची आहे की कणकीचा दिवा. जर तुमच्याकडे जर तुम्ही यावर्षी मातीची पंती घेतली तर तुम्हाला दरवर्षी पिढ्यानुपिढ्या तुम्हाला फक्त आणि फक्त मातीच्या कणकीचंच यमदीपदान करावं लागेल. जर तुम्ही कणकेचा दिवा घरी बनवला तर तुम्हाला हळद टाकून बनवला तर तुम्हाला दरवर्षी हळद टाकूनच दिवा बनवावा लागेल. आता तुम्ही तुमचं ठरवा की तुम्हाला कसं करायचं, तुम्हाला जे सोपं वाटते, तुम्हाला वाटते की मी हे दरवर्षी करू शकेल तर नक्कीच तुम्ही तसं करा. आता बघा, ह्या दिव्याच्या बाजूला दोन मुटकेसुद्धा मी बनवले. कुठे कुठे पद्धत आहे की ह्या दिव्यासोबत मुटकेसुद्धा असतात, तर ते कणकीचे मुटके ज्याच्यात आपण हळद टाकून बनवलेले आहे ते सुद्धा तुम्ही बनवू शकता. आता आपल्याला हा यमदीपक आता बघा, मी इथे एक ताट घेतलं आहे, त्यावर थोड्याशा अक्षदा टाकल्या आहे, त्यावर हळद कुंकू टाकून मी दिवा प्रज्वलित केलेला आहे. आणि आता ह्या दिव्यासाठी तेल कोणतं घ्यायचं, तर जे कोणतं तेल आपण देवाच्या नित्यपूजेसाठी वापरतो तेच तेल तुम्हाला यमदिव्यासाठी सुद्धा वापरायचं आहे. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला सिंगल वाती, लांब वात तुम्हाला घ्यायची आहे. कुठे कुठे डबल वाती घेतात, कुठे सिंगल वाती घेतात, तर मी इथे तुम्हाला सिंगल वातीचा दिवा दाखवलेला आहे. आता एका दिव्यात एक वात येणार, दोनमध्ये दोन वाती सेपरेट घ्यायच्या आणि चौमुखी दिव्यामध्ये तुम्हाला चार वाती घ्यायच्या आहे. आणि दिवा तुम्हाला थोडा मोठा बनवायचा आहे जेणेकरून तो रात्री 12, 12:30, 1 पर्यंत जळेल. नाही तर असं नाही की बा लावला दिवाने 10 मिनिटात विजेल, असं हे लावून काहीच फायदा नाही होणार मंडळी. त्याच्यामुळे रात्री भगवान धन्वंतरी देवतेचं पूजन झाल्यानंतर तुम्हाला रात्री 8, 8:30, सूर्यास्तानंतर 8:30, 9 वाजता तुम्ही हा दीपक लावला तरी चालेल. रात्री 12 ते 12:30 पर्यंत हा जळावा, अशा प्रकारे तुम्ही हा दिव्याचा साईज ठेवा आणि त्यामध्ये तेल टाका.
पण आता बघा, सर्वप्रथम तुम्हाला हा दिवा कसा लावायचा आहे, तर यासाठी ना तुम्हाला एखादा पुठ्ठा घ्यायचा आहे किंवा तुम्ही नागवेलीचं पान घेऊ शकता किंवा मग पिंपळाचं पान घेऊ शकता. ते आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर म्हणजे आपण घरात येतो तेव्हा आपल्या डाव्या हातावर आपल्याला ते ठेवायचं आहे आणि त्यावर तुम्ही जर कणकीचा दिवा बनवला असाल तर तो ठेवा किंवा मग जर तुम्ही मातीची पंती लावू इच्छित असाल तर तुम्ही ती ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला आधी त्या पानावर थोड्या अक्षदा व्हायच्या आहे, त्यावर हळद कुंकू व्हायचं आहे, त्यानंतर त्यावर तो आपल्याला दिवा ठेवायचा आहे. तुम्ही त्याच्यात वाती टाका, 2 4 चार मुखी दिवा बनवला असेल तर 4 वाती टाका, एक मुखी असेल तर एक वात टाका आणि त्या वातीचं मुख हे दक्षिणेला यावं अशा प्रकारे आपल्याला हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर त्यात तुम्ही तेल टाका, मग त्या दिव्याची पूजा करा, हळद कुंकू अक्षदा फूल वगैरे वाहून त्याची पूजा करा आणि त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करा. त्यानंतर आपल्या घरातल्या सर्व सदस्यांनी मिळून त्या दिव्याचा नमस्कार करायचा आहे आणि तो दिव्याचा नमस्कार करताना एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र हा असा आहे, मृत्युना पाशदंडाभ्याम कालेन शामयासह त्रयोदशाम दीपदानात सूर्यजह प्रियता मम. अशा प्रकारे हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि सर्वांनी त्या दिव्याला नमस्कार करून आपल्या घरात आत यायचं आहे आणि दार बंद करून घ्यायचं. आता दार बंद केल्यानंतर तुम्हाला हातपाय वगैरे स्वच्छ धुवून आपली नित्यकर्म आटोपायची आहे आणि म्हणजे आराम जेवण कराल तुम्ही ते करा किंवा मग तुमचा झोपायचं रुटीन असेल तर तुम्ही ते सुद्धा फॉलो करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला मग पुन्हा पुन्हा तो दिवा जळला की नाही, विझला की नाही असं बघायचं नाही आहे. आता तो दिवा आपण दान केल्यानंतर त्याबद्दल काहीही विचार आपल्याला करायचा नाही आहे. बस आपले नित्यकर्म आटोपायचे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून म्हणजे ऊन अंगावर येण्याआधी आपल्याला तो दिवा उचलायचा आहे आणि तो दिवा म्हणजे निर्जन स्थानी उकिरड्यावर किंवा तुमच्या घराच्या जवळपास वाहतं पाण्याचं तळं असेल, नदी असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि त्या दिव्यातली सर्वप्रथम वात काढून घ्यायची आहे. पान किंवा पुठ्ठा असेल तर तो डस्टबिनमध्ये टाकायचा आहे, वात आणि पान किंवा पुठ्ठा, आणि तांदळासह तुम्हाला हा दिवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. त्यानंतर मग जाताना सोबत थोडं पाणी घेऊन जायचं आहे आणि आल्यानंतर घरात सर्वप्रथम आपल्याला आपले पाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आंघोळ वगैरे करून त्यानंतरच आपल्याला आपल्या नित्यकर्मांना म्हणजे नित्यकामांना देवपूजा वगैरे करू शकता. तुम्ही आंघोळ करून देव म्हणजे दिवा प्रज्वलित करून देवपूजा तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे यमदीपदान करायचं आहे. आणि अशा जर आशा करते की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली असेल. जर आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की विचारू शकता, मी नक्कीच उत्तर देईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.